भाजपाचे खासदार अनिल बोंडे यांच्या जिभेला आता डागण्या देण्याची वेळ आली आहे. तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये एक महिला अत्यंत धडाडीने काम करते आहे हे पाहवत नसल्याने अनिल बोंडे यांच्याकडून आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांची बदनामी केली जात आहे. अशा नेत्याला आता आम्ही सोडणार नाही असे म्हणत महिला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करीत तिवसा तालुका महिला काँग्रेसच्या वतीने आज तिवसा येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. खासदार बोंडे हे नेहमीच अत्यंत भडकाऊ वक्तव्य करत असतात. त्यांच्या जिभेला लगाम नाही. राहुल गांधी यांच्याविषयी आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्याविषयी ज्या पद्धतीने ते बेताल वक्तव्य करत आहेत ते पाहता त्यांना धडा शिकविण्याची आणि प्रसंगी जिभेला डागण्यात येण्याची ही वेळ आहे, अशा भावना महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या वतीने अनेक विकास कामे केली जात आहेत. तिवसा मतदारसंघामध्ये आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केलेल्या कामाचा धडा आणि त्यांना मिळणारा जनतेचा प्रतिसाद हे पाहून बोंडे यांच्या पोटात दुखत आहे. मात्र त्यांच्या या निंदनीय वक्तव्याचा आपण तीव्र शब्दात निषेध करतो. जनता त्यांना आता धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही, असेही यावेळी महिला कार्यकर्त्यांनी आपल्या भावना बोलून दाखविल्या. यावेळी रुपाली काळे, कल्पना दिवे, रोशनी पुनसे, प्रिया विघ्ने, संगीता राऊत, अर्चना राऊत, अर्चना भोबे, उषा चौधरी, सावित्री वाघमारे, कविता धानोरकर, जयश्री आंबुलकर, आशाताई प्रधान, कल्पना अग्रवाल, सोनुताई आमलेर, कल्पना राजूरकर, संगीता ढोले, छाया कडू, मंदा शेंडे, श्वेता गावंडे, कल्पना गावंडे, शहीद बिशहा, मालता गडलिंग, शारदा आधम, कल्पना खडसे, चंदा मनवर, छाया आसोडे, रंजना कोल्हे, सुमन शापामोहन, सुनीता चौधरी, बारकेताई, अमृता चौधरी, अन्नपूर्णा चौधरी, सुषमा पावडे, सीमाताई कठाणे इत्यादी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
की BJP वाले ह्या खालच्या पातळीवर उतरले का एका स्त्रीच्या फोटोला येऊन चपलाने मारणारा? काऊन हिंमत नाही उरली का? बांगड्या घाला, बांगड्या घाला आणि समोर या. कसे काय करता पाहतो आम्ही बी. ताईच्या केसाला धक्का लागला ना, आम्ही उभा समोर. तो अनिल बोंडे कोणता बोंडे आहे माहीत नाही, बोंडेवाडाला गेला आहे तो. त्याचे बोंडे नाही फोडले तर पाहिजे म्हणा त्याले.
आज स्वतः सुशिक्षित समजणाऱ्या, शिकलेला समजणारा अनिल बोंडेंच्याच जिभेला आज डागण्या देण्याची वेळ आलेली आहे. कारण तो भडकाऊ पद्धतीचा आज बोलणं आज त्याचं आहे. आज तिवसा मतदारसंघाचा विकास हा एका महिलेने केलेला विकास आहे. यात कोणत्याही अतिपुरुषाचा यात कोणताही हात नाही आहे, तर तो त्याला सहन होऊन राहिलेला नाही आहे. अशा लोकांचा आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि ताईच्या जर कोणत्या गोष्टीला धक्का लागला तर आम्ही कोणत्याच महिला काँग्रेसची प्रत्येक महिलाही सहन करणार नाही. आम्ही त्याच्या अंगावर सुद्धा जाण्यासाठी मागं पुढं पाहू नये. त्याचा नक्कीच त्याचा एकदम हे केल्याशिवाय आम्ही एकदम शांत बसणार नाही आहोत. अशा बोंडेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
जब सरकार डरती है,
पुलिस को आगे करती है.
जब जब सरकार डरती है,
पुलिस को आगे करती है.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. भाजपच्या अनिल बोंडेचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. महिलांचा अपमान करणाऱ्या भाजप सरकारचा निषेध असो, निषेध असो.
शूटिंग काढू ना प्रदीप.
सगळ्या महिलांचा अपमान करून राहिले आणि कोणा अधिकार दिला महिलांचा अपमान करायला? कोणा अधिकार दिला? कोणी अधिकार दिला असा? कोणी दिला? आई बहिणीचा अपमान करतात.
बघा मॅडम, आमचं काय, आमचं
अख्ख्या दिवसाचा तिवसा मतदारसंघाचा विकास हा ताईनं केला आहे आणि महिलेला अशा पद्धतीने जर हे लोक हे करत असेल तर हे किती वाईट गोष्ट आहे लोकांची.
एवढ्या मोठ्या महिला मंत्री त्यांचं जर असं
बोंडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बोंडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
यशोमती ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.